हुतात्मा बाबू गेनू यांना पुण्यतिथीनिमित्त महाळुंगे पडवळ या त्यांच्या जन्मगावी असणाऱ्या हुतात्मा स्मारकात आदरांजली वाहण्यात आली. यावेळी स्मारकातील क्रांतीस्तंभाला पुष्पचक्र वाहण्यात आले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात ज्या हुतात्म्यांनी आपले प्राणाचे बलिदान दिले त्यापैकी एक पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ गावचे हुतात्मा बाबू गेनू हे नाव आपल्या कायम स्मरणात राहील. ते त्यांनी स्वदेशीच्या चळवळीत दिलेल्या त्यांच्या प्राणाच्या आहुतीने. स्वदेशी चळवळीत सहभागी होताना दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी मुंबईमधील काळब येथे विदेशी कपड्याच्या ट्रकसमोर आडवे जात बाबू गेनू यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज त्यांच्या बलिदानामुळे आपण आपल्या देशाचे स्वातंत्र्य उपभोगतो आहोत. अशाच या थोर हुतात्म्याच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांच्या गावात महाळुंगे पडवळ येथे मान्यवरांनी हुतात्मा बाबू गेनू यांना आदरांजली वाहिली.
घ्या, चला घ्या घ्या. ए बाय, बाजूला या, बाजूला एनसीसी बाजूला या, एनसीसी बाजूला या, एनसीसी बाजूला, पटकन पटकन बाजूला या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.